नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या आजच्या 205व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 12 मे आणि 3 दिवसानं म्हणजे 15 मेला जागतिक कुटुंब दिन आहे. या जागतिक कुटुंब दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे ईडी मार्फत बाजार करू. ईडी मार्फत बाजार करू. आपुलकीने इथे फुलांचा सत्कार करू. आपुलकीने इथे फुलांचा सत्कार करू. या पानांचा त्यांच्यासाठी ये हार करू. आपुलकीने इथे फुलांचा सत्कार करू. या पानांचा त्यांच्यासाठी ये हार करू. उजेड त्यांना कधी पाडणे जमले नाही. उजेड त्यांना कधी पाडणे जमले नाही. बैठकीत ते निर्णय करती अंधार करू. उजेड त्यांना कधी पाडणे जमले नाही. बैठकीत ते निर्णय करती अंधार करू. प्रवेश आमुच्या पक्षामध्ये कर लवकर तू. प्रवेश आमुच्या पक्षामध्ये कर लवकर तू, अन्यथा तुझा ईडी मार्फत बाजार करू. प्रवेश आमुच्या पक्षामध्ये कर लवकर तू, अन्यथा तुझा ईडी मार्फत बाजार करू. या हातांना काम द्यायची नको धोरणे. या हातांना काम द्यायची नको धोरणे. शिधा वाटुनी मतदारांना लाचार करू. या हातांना काम द्यायची नको धोरणे. शिधा वाटुनी मतदारांना लाचार करू. धर्मांधांचा निर्णय झाला एकमुखाने. धर्मांधांचा निर्णय झाला एकमुखाने. जो लोकांना सत्य सांगतो तो ठार करू. धर्मांधांचा निर्णय झाला एकमुखाने. जो लोकांना सत्य सांगतो तो ठार करू. आज आपला मतदार इथे राजा आहे. निवडणुकांचा मोसम चालू आहे. आज आपुला मतदार इथे राजा आहे. निवडणुका या आवरल्यावर मग वार करू. आज आपुला मतदार इथे राजा आहे. निवडणुका या आवरल्यावर मग वार करू. त्या पक्षाचा मे मधला हा जाहीरनामा. त्या पक्षाचा मे मधला हा जाहीरनामा. बर्फ पाडुनी उन्हाळाही हा गार करू.
त्या पक्षाचा मे मधला हा जाहीरनामा, बर्फ पाडुनी उन्हाळाही हा गार करू. भूक भागण्या जगात आपण सव्वाशेवे, सव्वाशेवा नंबर आहे आपला. भूक भागण्या जगात आपण सव्वाशेवे, कसे कळेना आपण अंतर हे पार करू. भूक भागण्या जगात आपण सव्वाशेवे, कसे कळेना आपण अंतर हे पार करू. प्रश्न विचारू लागलेत हे माध्यम कर्मी, प्रश्न विचारू लागलेत हे माध्यमकर्मी, पळून जाया एक मागचे चलदार करू. प्रश्न विचारू लागलेत हे माध्यमकर्मी, पळून जाया एक मागचे चलदार करू. भांडवलाने आदेश दिलेला सत्तांधाना, भांडवलाने आदेश दिलेला सत्तांधाना, तुमच्या मार्फत जगात आम्ही व्यापार करू. भांडवलाने आदेश दिलेला सत्तांधाना, तुमच्या मार्फत जगात आम्ही व्यापार करू. आपुलकीने इथे फुलांचा सत्कार करू, या पानांचा त्यांच्यासाठी ये हार करू. या पानांचा त्यांच्यासाठी ये हार करू. इथे फुलांचा सत्कार करू. धन्यवाद.